जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. रोजे आणि उपवास. रमजान महिना आला, ज्याला हे लोक रामदान सुद्धा म्हणतात, ह्या महिन्यामध्ये रोजे आणि उपवासाची तुलना ताकदीनं सुरू होते. सर्व धर्मसंभावी लोक सांगतात की ते अल्लासाठी आहे, हे ईश्वरासाठी आहे, दोन्हीमध्ये सारखाच भाव आहे, दोन्हीच्या मागचं तत्त्वज्ञान एक आहे आणि दोन्हीमध्ये समानता आहे. तर काही लोक रोजे किती महान आहेत, ती लोक थुंकीसुद्धा गिळत नाहीत आणि कशा पद्धतीने आपण खा खा खातो आणि उपवास करतो, उपवास कसे कमी दर्जाचे आहेत, हलक्या प्रतीचे आहेत आणि रोजे किती महान असतात असं दाखवायचा नेहमी प्रयत्न सर्रास समाज माध्यमांवर आणि सगळीकडे भाषणांमध्ये सुद्धा यांच्या सुरू असतो. मुळात याच्या मागची संकल्पना नेमकी काय आहे रोजे आणि उपवासाच्या मागची, आणि सोबत जे तथाकथित विज्ञानवादी लोक आहेत जे विज्ञानाच्या फार टिमक्या मिरवतात, याच्यामध्ये उपवासाला काही महत्त्व आहे का? मुळात तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की याला काही वैज्ञानिक महत्त्व असो किंवा नसो, मी नेहमी सांगतो की अध्यात्माची पाठराखण करायला विज्ञानाच्या कुबड्यांची आवश्यकता नाही आहे. पण तरीसुद्धा मी एक वैज्ञानिक प्रक्रिया तुम्हाला सांगणार आहे की ज्यामध्ये उपवासाचं एक महात्म्य दिसून येतं, ते त्या लोकांसाठी आहे जे ज्यांचा विज्ञानावर प्रचंड विश्वास आहे त्या लोकांसाठी. सोबतच उपवास नेमका काय असतो, उपवासाच्या मागची फिलॉसॉफी काय आहे, त्याच्या मागचं तत्त्वज्ञान काय आहे, रोजांच्या मागचं तत्त्वज्ञान काय आहे, याची चिकित्सा होणं फार गरजेची आहे. आणि ह्या कशा दोन फार वेगळ्या दोन फार वेगळ्या संकल्पना आहेत, त्याची उद्देश वेगळी आहेत, त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत आणि त्याचे परिणामसुद्धा वेगळे आहेत, हे आपण जाणून घेणं फार गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण उपवासाकडे येऊ. उपवासाचं एक प्रचंड आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. उपवासाला सर्वात जास्त बदनाम केलं ते खादाड लोकांनी. जसं ज्याला आपण साबुदाण्याची खिचडी असा एक प्रकार पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हटला जातो, विदर्भामध्ये त्याला उसळ हा शब्द वापरला जातो. बऱ्याच लोकांना कल्पना नसेल याची, पण विदर्भातल्या लोकांना माहिती आहे की ते साबुदाण्याची उसळ हा शब्द वापरतात. ही साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे, हे आपण पहिले लक्षात घेतलं पाहिजे. या एकादशीच्या व्रताबद्दल किंवा कुठल्याही उपवासाबद्दल आपल्या धर्मशास्त्रांमध्ये काय कशा पद्धतीची संकल्पना आली आहेत हे बघणं गरजेचं आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी खूप चांगल्या पद्धतीने एकादशीचं महात्म्य वेगवेगळ्या ठिकाणी मांडलेलं आहे. त्यामध्ये एका ठिकाणी ते असं म्हणतात की पंधरा दिवशी एक एकादशी काना करीशी व्रत सार, काय तुझा दी काय तुझा जीव जातो एक दिशे, फराळाचे मिशे धनी घेतो. लक्षात घ्या, एका दिवसात तुझा काय जीव जातोयस की त्या दिवशी सुद्धा तुला फराळ करायचा असतो. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांच्या काळात सुद्धा चारशे वर्षापूर्वी साबुदाणा जरी नव्हता तरी फराळ तिथे होताच. म्हणजे त्या दिवशी सुद्धा लोकांना निराहार उपवास हा जमत नव्हता, त्यांच्याकडून ते केला जात नव्हतं, हे आपल्याला इथं स्पष्ट दिसून येतं.
पण जगद्गुरु तुकोबारायांनी ज्या पद्धतीच्या एकादशीची मांडणी केलेली आहे किंवा वारकरी संप्रदायामध्ये किंवा कुठल्याही व्रतामध्ये ज्या पद्धतीचं व्रत आहे, जे की निर्जला एकादशी ही बिना पाण्याची असते, इतर एकादशी या पाण्याच्या असतात, लक्षात घ्या, पाणी पिऊन. त्याला कारण असं आहे की जे लोक व्यायाम करतात किंवा शारीरिक कष्टाची कामं करतात, बॉडी डिहायड्रेट होते आणि संपूर्ण उपवास करून पाणी न पिणे. तुम्ही म्हणाल की रोजामध्ये पाणीसुद्धा पित नाही, सायंकाळी दाबून पितात. सर्वात प्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे की एकादशीचा जो कालावधी आहे हा किती प्रहरांचा असतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दशमीच्या सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर बारसला म्हणजे द्वादशीला ब्रह्ममुहूर्तापासून पूजा आटपून स्नानसंध्यादी उरकून जो पहिला घास घेतो आपण तिथपर्यंत म्हणजे चोवीस तासाच्याही वरचा कालावधी हा एकादशीचा असतो. याच्या व्यतिरिक्त रात्री बारा ते दुसऱ्या दिवशी रात्रीचे बारा हा जो कालखंड जे लोक पकडतात त्याला मी एकादशी म्हणत नाही, त्याला शास्त्र एकादशी म्हणत नाही. दशमीचा सूर्य मावळल्यापासून ते एकादशीचा पूर्ण दिवस आणि द्वादशीचा प्रथम आहार घेईपर्यंत ही एकादशी मानल्या जाते आणि तेही पूजा केल्यानंतर ती खरी एकादशी आहे. तो चोवीस तासाच्या वरचा कालावधी आहे. जे मी म्हटलं की एक वैज्ञानिक संकल्पना मी सुद्धा तुम्हाला त्याच्या मागे सांगणार आहे त्या लोकांसाठी की ज्या लोकांना फार वैज्ञानिक महत्त्वाची फार आवश्यकता असते. तर ऑटोफिजी नावाची एक प्रक्रिया आहे. तुम्ही जर का दहा फिजिशियन फिजिशियन्सना विचारलं किंवा तुम्ही वेगवेगळ्या डॉक्टर्सना तुम्ही जर का त्याची सल्ला घेतली तर तुम्हाला दहा वेगळी मतं मिळतील ऑटोफिजीबद्दल. तुम्ही कुठलीही एक संकल्पना डॉक्टर्सकडे घेऊन घेतले गेलात तर तुम्हाला जनरल प्रॅक्टिशनर असो किंवा स्पेशलिस्ट असो तो वेगवेगळी मतं तुम्हाला मांडणार. अलीकडे मला त्याचा खूपच अनुभव आला आहे, त्याच्यामुळे याला वेगवेगळी मतमतांतर असू शकतात, पण एक जनरल मत मी तुम्हाला ऑटोफिजीच्या बद्दल सांगतो. ऑटोफिजी हा ग्रीक शब्द आहे, याचा अर्थ आहे सेल्फ इटिंग. हे सेल्फ इटिंग कुठं होते तर हे सेल्युलर लेवलला होते, म्हणजे पेशीय स्तरावर ही सेल्फ इटिंग म्हणजे स्वतःला खाण्याची प्रक्रिया ज्याला आपण म्हणू शकतो. कॅन्सर ही काय संकल्पना आहे तर कॅन्सर ही संकल्पना अशी आहे की जेव्हा पेशी स्वतःला स्वतंत्र जीव समजायला लागते आणि स्वतःची तशा पद्धतीनं डेव्हलपमेंट करायला लागते, तशा पद्धतीनं स्वतःचा विकास करायला लागते, त्या ठिकाणी आपण कॅन्सर झाला असं संबोधतो. एक जनरल त्याची टर्म आहे. तर त्याच पद्धतीने पेशीमध्ये जे अन्न म्हणजे सायटोप्लाझमिक कंटेंट जे पडलेले असतात, साचलेले असतात, त्याच्यामुळे बहुधा कॅन्सरचा धोका निर्माण होतो. आपण म्हणतो ना की बाबा अमुक एक व्यक्ती तो काहीच व्यसनी नव्हता, काहीच करत नव्हता, पण त्याला कॅन्सर का झाला? त्याला हे साठलेले कंटेंट खूप का कारणीभूत असतात. त्याला आयुर्वेदाच्या टर्मिनॉलॉजीमध्ये त्याला आम्ल म्हणतात. आम्ल हे आम जमा झालेलं असते शरीरामध्ये. तर हे कसं संपवायचं तर त्याच्यासाठी चोवीस तासाचा हून अधिक चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाचा उपवास सांगितलेला आहे. त्यामध्ये काय होतं की जे सेल्युलर लेवलला जे सायटोप्लाझमिक कंटेंट असतात, जे ऑर्गॅनल्समध्ये वेगवेगळ्या वेगवेगळे कंटेंट साठलेले असतात, जे अनयुज्ड असतात, ते अनयुज्ड का असतात? ते साठवण्याची टेंडन्सी सेलमध्ये का निर्माण झालेली असते? सेल एक जबरदस्त स्ट्रक्चर आहे, त्याला एक जबरदस्त मेमरी असते. इव्हॉल्युशनमध्ये, क्रमिक विकासामध्ये आपण जर का मागे वळून पाहिलं तर प्राण्यांमध्ये उपाशी राहण्याची एक मा एक हे डेव्हलप झालेली असते, स्टार्वेशनची एक कॅपॅसिटी डेव्हलप झालेली असते उपासमारीची. कारण की आपल्या आधीच्या पिढ्या किंवा फार आपण अश्मयुगापासून विचार केला, शिकार करून खाणाऱ्या ज्या पिढ्या होत्या त्यांच्यामध्ये रोजच आहार मिळतो अशातला भाग नाही. आपल्या काही शे वर्षांपूर्वी सुद्धा आपल्या आधीच्या पिढ्यांना रोज मनसोक्त आहार मिळायचा अशातला काही भाग नाही. म्हणून सेल्युलर लेवलमध्ये एक स्टोरेजची एक सिस्टीम निर्माण झाली आपल्या आपल्या शरीरामध्ये ते सुद्धा आहे. जसे उंटाला हंप असतो, जे पाठीवर त्याच्या वशिंड असतं, त्याच पद्धतीने माणसाला सुद्धा ढेर असतो, पोट असतं, त्या पोटावरती चरबी साठवलेली असते, त्याचा आपण कधी उपयोग करत नाही, म्हणून आजकाल सगळे ढेरपोटे आपल्याला आजूबाजूला दिसतात. तर ही आपल्या शरीराने क्रमिक विकासामध्ये मिळवलेली मिळकत आहे की अन्न साठवून ठेवण्याची, ऊर्जा साठवून ठेवण्याची ही जी प्रक्रिया आहे ही सेल्युलर लेवलमध्ये सुद्धा घडत असते आणि तिथे सायटोप्लाझमिक कंटेंट ते स्टोअर झालेलं असते आणि त्याचा उपयोग होत नसतो. तो उपयोग घेण्यासाठी जेव्हा माणूस उपाशी राहतो, चोवीस तासाच्या वरचा त्याला कालावधी होतो, तेव्हा ऑटोफेजीची प्रक्रिया सुरू होते आणि त्या याचं डिकम्पोजिशन होऊन, त्याचं विघटन होऊन त्या कंटेंटचं, सायटोप्लाझमिक कंटेंटचं त्याचं अमिनो ॲसिडमध्ये रूपांतर होते. आणि अमिनो ॲसिडचं काय महत्त्व आहे हे जिम करणाऱ्या पोरांना तुम्ही विचारा. हे अत्यंत जबरदस्त एनर्जीचा सोर्स असतो आणि तो आपल्या शरीराला मिळतो आणि आपल्याला जिवंत राहण्यात ते मदत करते, सहाय्यभूत ठरते आणि त्याला ऑटोफिजी असं म्हटलं म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळे शरीराची पुनर्रचना होते, पुनर्स्थापना होते आपल्या संपूर्ण शरीराची आणि माणूस दीर्घायुष्य होतो, अशी एक मान्यता आहे. हे झाले ऑटोफिजीबद्दल. म्हणजे उपवासाला जो एक शास्त्रशुद्ध उपवास आहे त्याला एक वैज्ञानिक आधार सुद्धा आहे विज्ञानवादी लोकांसाठी, मी हे सांगू इच्छितो. रोज्याला काय हे काय आधार आहे हो? या ऑटोफिजीच्या दरम्यान तुम्ही एक साखरेचा तुकडा किंवा एक साखरेचा खडा सुद्धा तोंडात टाकू शकत नाही, ती प्रोसेस स्टॉप होऊन जाते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत थुंकीनं गिळून संध्याकाळी अधाशासारखं खायचं आणि परत सकाळी अधाशासारखं खाणं सुरू करायचं, यामध्ये कुठली वैज्ञानिक प्रक्रिया तुम्हाला दिसून येते? बरेच लोक याला वॉरियर डाएट म्हणतात, पण वॉरियर डाएट सुद्धा असा नसतो. वॉरियर डाएट सुद्धा काही क्षण काही वेळापुरताच मर्यादित असतो की सायंकाळी खायचं, एकदाच खायचं, हसळून खायचं आणि परत सकाळपर्यंत उपाशी राहायचं, म्हणजे एकदा जेवणाचं. हे रात्रभर यांच्या पार्ट्या, यांचे इफ्तार चालतात आणि हे रात्रभर खातात आणि सकाळपर्यंत खातात. दिवस उ उगवायच्या आत, पहिल्या अजानच्या आधीसुद्धा यांचं खाणं सुरू असतं आणि तुम्ही म्हणता की बापरे काय महान पद्धतीने ही लोकं उपवास करत आहेत आणि असं महिनाभर करतात. महिनाभर करतात काही मोठी गोष्ट नाही, मी कित्येक वर्ष झाले एकदा जेवण करतोय. एक लक्षात घ्या, व्रत आणि रोजे याच्यामध्ये फार फरक आहे. कारण की रोजे ही संकल्पना मांडणारा जो जो मजहब आहे त्याला आमचे एक ज्येष्ठ आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांनी islam साठी किंवा ख्रिश्चॅनिटीसाठी खूप छान शब्द काढलेला आहे, सद्योजक संघ. त्यांनी तो शब्द काढला, त्याच्यामागे त्यांची कारणं असतील. ते काही धर्म नाही आहेत, त्याला एक सामाजिक बांधिलकी असलेल्या त्या ते एक संघटन आहे ज्याला सामाजिक बांधिलकी आहे की ज्याला दारुल हरबला दारुल islam मध्ये कन्वर्ट करायचं आहे. ते सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी त्यांनी ह्या हे वेगवेगळे प्रोग्रॅम्स आणलेले आहेत. पण इन अदर हँड आपल्या स्वतःच्या धर्मामध्ये, आपल्या सनातन धर्मामध्ये याचा सामाजिक बांधिलकीशी काही एक संबंध नाही. आपला धर्म त्या तुलनेत प्रचंड आत्मकेंद्रित आहे. आत्मकेंद्रित म्हटल्यापेक्षा तो मोक्षाच्या मार्गाने मुमुक्षूंसाठीचा असलेला तो धर्म आहे.
तर त्याच्यामुळे आपली लोक जेव्हा उपवास करतात त्या उपवासामध्ये कुठल्याही पद्धतीची फलेच्छा नसली पाहिजे. अठराव्या अध्यायात भगवद्गीतेच्या किंवा अठराव्या सोळा भगवद्गीतेमध्ये वारंवार या गोष्टीचा आलेला आहे की नित्य नैमित्तिक कर्मांच्या सुद्धा फलेच्छेचा त्याग आणि काम्य कर्माचा संपूर्ण त्याग, त्याच्यामध्ये कुठेही फलेच्छा नसली पाहिजे. गोह यावा गावा ऐसा नवस करी यावा, कैचे पुण्यदया गाठी व्रत वेची लोभासाठी, लोभासाठी व्रत वैकल्य करू नये. हा आपल्या धर्माचा शास्त्राचा आधारच आहे. त्याच्यामुळे कुठलीही फलेच्छा, कुठलीही मनोकामना मनाशी न बाळगता, म्हणजे ईश्वराला मोक्षही न मागणारे जगद्गुरु तुकोबाराय की मोक्ष तुझा देवा दुर्लभ तो तू ठेवा, तुझा मोक्षही आम्हाला नको, ह्या संकल्पनेच्या मागे व्रत का करायचं असते, व्रताच्या मागची फिलॉसॉफी काय आहे? तर तुम्ही जेही म्हणजे ज्याला ब्रह्मसुक्तामध्ये धर्माती विरती म्हटलेलं आहे की धर्माचं फळ हे विरक्ती आहे, त्या विरक्तीची एक एक पायरी चढत असताना ब्रह्मसत्य जगन्मिथ्या या संकल्पनेवर आधारित जो माझा स धर्म आहे त्यामध्ये ह्या जगत मिथ्या ते ब्रह्मसत्यापर्यंतचा हा जो प्रवास हा विरक्तीतून साध्य केला जाऊ शकतो. तुम्ही जर का ज्ञानेश्वरीमधला अश्वत्थ वृक्ष बघितला तर तो उलटा अश्वत्थ वृक्ष आहे आणि त्याला कापणारी कुऱ्हाड म्हणजे विरक्ती आहे. त्या विरक्तीकडे एक एक पाऊल चढत असताना आपल्याला उपवासाच्या माध्यमातून जिभेचे चोचले, शरीरावर नियंत्रण, मनावर नियंत्रण, इंद्रिय संयम ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यातून शिकता याव्यात. याच्यासाठी तुम्हाला व्रतस्थ व्हायचं असते. याच्यामागे खूप मोठी दार्शनिक, एक खूप मोठी तत्वज्ञान त्याच्यामध्ये त्याच्यामागे दार्शनिक तत्वज्ञान त्याच्यामागे आहे. रोज्यांच्या मागे कुठलं तत्वज्ञान आहे की तुम्ही तुम्ही या दोन गोष्टींची तुलना करता, कंपॅरिझन करता, हे बौद्धिक दिवाळखोरी आहे. एका महान उदात्त उद्देश हृदयाशी कवटाळून केल्या जाणारा उपवास, एकादशीचं व्रत म्हणा किंवा कुठलाही महाशिवरात्रीचं व्रत म्हणा किंवा चतुर्थी म्हणा किंवा कुठलाही उपवास म्हणा, जो निराहार केला जातो, त्याची तुलना तुम्ही अशा एका म्हणजे सणासोबत करता जे महिनाभर रात्रभर खायचं, दिवसा उपाशी राहायचं, या गोष्टीसोबत त्याची तुलना होऊच शकत नाही. दोन्हीच्या मधले उद्देश, त्यांच्या कृती आणि त्यांचे परिणाम हे तीनही गोष्टींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि त्यामुळे ह्या दोन्ही खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. हे करत असताना एक एक सर्वच लोकांनी उपवास केले पाहिजेत म्हणून इतके कठोर नियम करून कसे चालतील की बाबा नाही थोडंफार खाल्लं गेलं पाहिजे, आजकाल डॉक्टर पण सांगतात. हे लक्षात घ्या की धर्माला लोकांची गरज नाही आहे, लोकांना धर्माची गरज आहे. मग असं आहे तर मग तुम्ही कशाला धर्म प्रचार प्रसारण हे कशाला हिंडोरा. काल मला एक जण म्हणत होता की वायडर स्केलवर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून तुम्ही आता जेवढे रिजिड आहे त्यापेक्षा थोडे सॉफ्ट व्हा, थोडे फ्लेक्झिबल व्हा. त्याला सुद्धा मी हेच सांगितलं. पण आम्ही तरीही हे काम का करतो, तर हे काम का करतो याचं सरळ कारण आहे, सिंपल कारण आहे की ज्या जो आम्हाला आदेश आहे, काय म्हटलेलं आहे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसि महिम तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चया. जगो अथवा मरो, मेला तर स्वर्ग आणि जगला तर राज्य भोगशील, किंवा जगो अथवा मरो तुला युद्ध करावं लागेल, युद्धाय कृतनिश्चया. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा काम वीज वाढवावे नाम. हा जगद्गुरु तुकोबारायांचा आदेश आहे. धर्मासाठी झुंजावे झुंजोने अवघ्यासी मारावे मारिता मारता घ्यावे राज्य आपले. हा समर्थ रामदास स्वामींचा आदेश आहे. आम्ही संतांच्या, आम्ही गुरुजनांच्या, आम्ही वरिष्ठांच्या आम्ही जगदवंद्य जगद्गुरु श्रीकृष्णाच्या आदेशावर चालणारी लोक आहोत. आम्हाला याच्या परिणामांची चिंता नाही आहे, किती लोक जोडतील आणि किती लोक सोबत येतील. धर्म हा प्रचार प्रसाराची गोष्ट नाही आहे, धर्म हा पालन करण्याची गोष्ट आहे, धर्म हा पालन करून लोकांना दाखवण्याची गोष्ट आहे. त्यामुळे हे आम्ही का करतो याचा उद्देश आमचा क्लिअर आहे. पण त्यातून आम्हाला काय हवं आहे, तर आम्हाला काहीच हवं नाही. म्हणजे आम्हाला त्याच्यातून कुठलाच उद्देश साध्य साध्य करायचा, we are not working for corporate. आम्ही टार्गेट ओरिएंटेड काम नाही करत आहे की इतक्या दिवसात आम्हाला इतकं आम्हाला इतके सीटा निवडून आणायच्या आहेत किंवा ह्या ह्या पक्षासाठी काम करायचं, हे काही टार्गेट ओरिएंटेड काम नाही आहे आमचं. आमचं काम ते आहे जो आमच्या गुरुजनांचा आदेश आहे, एथ वडील जे जे करती तया नाम धर्मू ठेवती एर तो अनुष्ठती सामान्य सकळ. आणि या पद्धतीने धर्माच्या बद्दल लोकांना जागरूक करणे, कारण की धर्माच्या बद्दल लोकांनी काय केलंय, एक परवा एक महानुभाव बोलत होते की उपवास म्हणजे काय, तर देवाजवळ राहणे किंवा देवासोबत केलेला वास, त्याचा खाण्यापिण्याशी काही संबंध नाही. तर लक्षात घ्या की धर्मस्य सूक्ष्म निपुणोपलक्षा, म्हणजे धर्म इतका सूक्ष्म आहे की तो तीक्ष्ण बुद्धीच्या लोकांनाच त्याचा उलगडा करता येतो. त्याच्यामुळे कोणीही उठतंय आजकाल उपवासाचा, धर्माचा, वाटेल त्याचा जसा तसा तो अर्थ काढतोय. त्याला काही शास्त्रीय आधार आहे का, त्याला काही प्रमाण आहे का, त्याला तुकोबारायांचं काही प्रमाण आहे का, माऊली ज्ञानोबारायांचं काही प्रमाण आहे का, याच्याशी आम्हाला काही सोयरसुतक नसतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या तुलना थांबल्या पाहिजेत. एका महान सत्य सनातन वैदिक धर्माचे आपण पाईक आहोत आणि त्याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. अशा पद्धतीच्या टुकार तुलना करून किंवा अशा पद्धतीने कमी लेखून किंवा आपल्या मनामध्ये कुठेतरी त्याच्याबद्दल एक एक कमतर उणी न्यूनगंड निर्माण होईल अशा पद्धतीचं भासवून, अशा पद्धतीचं काम करून लोकांना असं वाटतं की बाबा त्यांना या धर्माच्याबद्दल अभिमान असणाऱ्या किंवा धर्माच्याबद्दल ज्ञान असणाऱ्या लोकांचा आत्मविश्वास तोडता येईल, पण असं काही होणार नाही. त्याच्यामुळे आमच्यासारखी लोकं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत सत्य काय आहे, स सत्य सनातन धर्म काय आहे हे सामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. भलेही त्याला किती प्रतिसाद मिळतो, काय मिळतो, हा ज्याचा त्याचा आपापला प्रश्न आहे. मुळात प्रतिसाद प्रतिसादासाठी ही गोष्ट नाही. तरीसुद्धा तुम्हाला यामध्ये सहकार्य करायचं असेल, तरीसुद्धा तुम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा असेल, या धर्माच्या पालनामध्ये, पाखंडाच्या खंडनामध्ये, तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.